नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दुबईच्या एअर शोमध्ये हवाई कसरती करताना तेजस या आपल्या भारताच्या लढाऊ विमानाला अपघात झाला. ते विमान कोसळलं. अतिशय कमी उंचीवर हे विमान होतं. त्या परिस्थितीत कसरत करताना ते एकदम अचानक खाली आलं. खाली आणि आपटलं. म्हणजे हा भारताला मोठा धक्का आहे. म्हणजे आपल्याकडे आधी MiG-21 होतं, MiG-21, पण MiG-21 हे आपण खूप चालवलं. म्हणजे मग मिग विमान जुनं झालं, त्याचे अपघात व्हायला लागले. म्हणजे हवेतली शवपेटी असं तिला, असं मिग विमानाला म्हटलं जाऊ लागलं, फ्लाइंग कॉफिन्स. मग गेल्या सप्टेंबरमध्ये, या सप्टेंबरमध्ये MiG-21ला रिटायर करण्यात आलं आणि नवीन हे तेजस विमान हे आपल्या हवाई दलात दाखल झालं. हे तेजस हे लढाऊ विमान आहे आणि तेजस विमान म्हणजे भारतीय तंत्रज्ञानाचा, भारताने मिळवलेल्या प्रगत तंत्रज्ञानाचा हा आविष्कार आहे. म्हणजे या विमानात फक्त इंजिन जे आहे हे इंजिन बाहेरचं आहे. इंजिन आपण अमेरिकेतून मागवतोय, पण बाकी सर्व बनावट जी आहे या विमानाची पूर्ण भारताची आहे. भारतीय लोकांनी हिंदुस्तान एरोनॉटिक्समध्ये तयार झालेले विमान तेजस आहे. तेजसचा हा दुसरा अपघात आहे. म्हणजे फार कमी काळात ते दोन अपघात झाले आहेत. त्यामुळे तेजसच्या कीर्तीबद्दल, तेजसच्या विश्वासार्हतेबद्दल शंका घेणं सुरू झालं आहे की काय गडबड, काय विमानामध्ये गडबड आहे काय. म्हणजे याचा एक व्हिडिओ आला होता, त्या विमान दिसत होतं की विमान पडताना त्या विमानातून तेल बाहेर पडतंय म्हणून. पण आता तो खुलासा झाला आहे, ते तेल नव्हतं, ते पाणीच होतं. आणि ते पाणी पडणं हे नॅचरल आहे, त्यात काही. पण नेमकं कशामुळे अपघात झाला त्याचं आता हवाई दलाने चौकशी ऑर्डर केली आहे, उच्चस्तरीय चौकशी होत आहे. त्याच्यामध्ये नेमकं कारण पुढे येईल, पुढे येईल तेव्हा येईल. पण सध्या शंका आणि चर्चा सुरू आहे की नेमकं तेजस पडलं कसं, का पडलं.
जगभरातील लोक तिथे तो शो पाहायला आले होते, एअर शो, हवाई कसरती पाहायला आले होते. प्रचंड गर्दी होती. तशा तेजसच्या या दुर्घटनेने भारताला मोठा धक्का बसला आहे. हे विमान चालवत होते विंग कमांडर नमांश सियाल. नमांश सियाल हे अनुभवी वैमानिक आहेत होते, म्हणजे ते 37 वर्षांचे आहेत. 37 वर्षाच्या सेवेमध्ये त्यांनी तब्बल 16 वर्षे ते विमान चालवत होते, म्हणजे 16 वर्षे सेवेत होते वैमानिक या नात्याने, म्हणजे अनुभवी होते, म्हणजे असे नौखे नव्हते. 16 वर्षे विमान चालवलं म्हणजे काय मोठा अनुभव आहे. त्यामुळे नेमकं कोणाकडून चूक झाली, काय चूक झाली, काय त्याचं चौकशीत समोर येईल. ते फ्लाईट डाटा रेकॉर्डर तोही बरंचसं काही सांगू शकेल. चौकशी चालू झाली आता. ते नमांश जे आहे, नमांश सियाल फक्त 37 वर्षाचा हा वैमानिक होता, फक्त 37. त्यांना आई वडील आहेत, पत्नी आहे, त्यांची पत्नी ही देखील हवाई दलात अधिकारी आहे, ती सुद्धा वैमानिकच आहे. दोघांना 6 वर्षाची एक मुलगी आहे. या सर्वांना सोडून नमांश सियाल गेले, शहीद झाले. हिमाचल प्रदेशातले कांगडा जिल्ह्यातले हे नमांश सियाल फॅमिली आहे हिमाचल प्रदेशची, आणि अतिशय नम्र आणि प्रामाणिक अधिकारी या नात्याने त्याची कीर्ती आहे. म्हणजे या दुर्घटनेची बातमी गावामध्ये, त्यांच्या गावात पोहोचली, त्या पूर्ण गाव शोकसागरात बुडालं. रात्रभर लोक त्यांच्या घरी होते, पूर्ण गावच्या गावात लोटलं होतं. नमांशचे वडील जे आहेत ते सुद्धा हवाई दलात होते, सैन्यात होते. म्हणजे सकाळी त्यांचं बोलणं झालं होतं मुलाशी, मुलांना सांगितलं होतं की बाबा तुम्ही एअर शो पहा टीव्हीवर, यूट्यूबवर पहा. त्याप्रमाणे वडील ते एअर शो कुठं पाहायला मिळतो या हिशोबाने यूट्यूब सर्च करत होते. ते सर्च करत असताना त्यांना ते अपघाताची बातमी समजली.
म्हणजे धक्काच आहे. म्हणजे आता शेवटी ऍक्सिडेंट्स हे होत राहतात. म्हणजे मोठमोठ्या विमानांचे, चांगल्या चांगल्या विमानांचे एअर शो दरम्यान अपघात झालेले आहेत. एअर शोला काही अपघात हे नवीन नाही, परंतु शेवटी अपघात हा अपघात आहे, चटका लावून जातो. तसंच या तेजसने चटका लावला आहे भारताच्या मोहिमेला. म्हणजे <clears throat> भारताला लढाऊ विमानांची गरज आहे. त्या हिशोबाने ऑर्डर झाल्या आहेत, विमानांच्या ऑर्डर झाल्या आहेत, पण काही ना काही कारणामुळे ते त्याचा पुरवठा लांबतोय. त्यामुळे हवाई दलात सुद्धा म्हणजे ते सुद्धा अस्वस्थ आहेत की विमानं मिळत नाहीत त्यांना, त्यांना पाहिजे तेवढी विमान तो पुरवठा रखडला आहे. त्या पार्श्वभूमीवर तेजसचा हा अपमान, अपघात चटका लावून जाणार आहे, भारताची चिंता वाढवणार आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.